आणि बदनापूर विधानसभेची स्थिती काय आहे सध्या, त्याबद्दल बोलावं.
बदनापूर विधानसभेमध्ये मी 2014ला विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे काँग्रेस पार्टीकडनं आणि त्यावेळेस मी नवीनच 7-8 दिवसच झाले होते मला काँग्रेसनं तिकीट दिलं आणि त्यावेळेस मी नवीन असल्यामुळे मला एक 15-1 हजार मतदान पडलेलं आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे त्या बदनापूर मतदारसंघाची की आज मागच्या वेळेस 2019मध्ये 61,000 मतदान बीजेपीला लीड होती तिथं, ती आम्ही 61,000 लीड कट करून आज 13,000 13,500ची लीड दिलेली आहे काँग्रेस पक्षाला. म्हणून काँग्रेस पक्षाला तिथं एकदम चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे आणि काँग्रेस पक्षाचा तिथं उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येऊ शकतो. आणि तिथं प्रत्येक बूथ वाईज बूथ कमिट्या केलेल्या आहेत आम्ही आणि म्हणजे काँग्रेस पक्षाने जो जो कार्यक्रम दिलेला आहे तो पूर्णपणे आम्ही राबवलेला आहे.
आताचा जो आमदार आहे, मागील 10 वर्षापासून तो प्रतिनिधित्व करतोय, त्या आता बदनापूर मतदारसंघ असे कोणते कामं, विकसित कामं राहिलेले आहे त्या आमदारांनी केलेले लोक वंचित आहे सध्या?
माझ्या मते बीजेपीच्या आमदाराने बदनापूर मतदारसंघामध्ये असा कुठलाही विकास केलेला नाही. आता विकास आपण कशाला म्हणायचं? विकास हा त्याचा स्वतःचा झालेला आहे का त्याच्या फॅमिलीचा झालेला आहे, हा जनतेने सगळ्याला ओळखून घेतलेला आहे. त्या आमदाराने इतका पैसा कमवलेला आहे, त्यामुळे ते आमदार एकदम याच्यामध्ये आहे, इतका भ्रष्टाचार केलेला आहे, फक्त आणि फक्त तिथं टक्केवारीचं राजकारण चालू आहे. त्या मतदारसंघामध्ये ना गोरगरिबाचं कोणी वाली आहे, ना शेतकऱ्याचा वाली आहे, ना तिथला प्रत्येक घटक पक्ष हा शोषित आहे. आता त्या बदनापूर मतदारसंघामध्ये दोन, एक नगर परिषद येते आणि एक नगर पंचायत येते. त्या बदनापूर नगर पंचायत मध्ये मी स्वतः नगरसेवक आहे. बदनापूर नगर पंचायत मध्ये एवढी बेकार अवस्था आहे तिथं की म्हणजे कुठं जर तुम्ही बसले तर कमीत कमी तुम्हाला 10 तरी मच्छर चावतील. कोणत्या घरी जाऊन जर बसले, कुठल्याही रोडवर उभं राहिले तर इतक्या घाणीचं साम्राज्य त्या बदनापूरमध्ये आहे. म्हणून या बदनापूर मतदारसंघामध्ये लोकांच्या मनामध्ये आता काँग्रेस आलेली आहे आणि काँग्रेसला तिथं चांगले दिवस आलेले आहेत आणि काँग्रेसचाच उमेदवार तिथं निवडून येऊ शकतो. आणि आज याच्या अगोदर त्या मतदारसंघाची जी स्थिती होती की आमची युती व्हायची आणि युतीमध्ये ती जागा राष्ट्रवादीला जायची, राष्ट्रवादीला जायचे, राष्ट्रवादीला एक उमेदवार द्यायचे, ते त्या उमेदवाराचं तिथं एक सुद्धा मतदान नाहीये, अशा उमेदवाराला तिथं उमेदवारी दिली जात होती. म्हणून तो मतदारसंघामध्ये नारायण कुचे 2 वेळेस निवडून आला. त्याचं कारण असं आहे की तिथल्या दलित शोषित वर्गाला उमेदवारी दिली गेली नव्हती. म्हणून आमची एक मागणी आहे आमच्या पक्षाकडे की आमच्या वर्गाचा म्हणजे बौद्ध समाजाचा किंवा मातंग समाजाचा उमेदवार दिला गेला पाहिजे. मी ते सुभाष मगरे म्हणूनच म्हणत नाही, ते कोणाला जरी उमेदवारी दिली तरी तिथं आम्ही त्या काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून त्याला निवडून आणू.
मुस्लिम समाज आणि ओबीसी समाज कोणाच्या मागे आहे?
आज ओबीसी समाज म्हणतो, बीजेपी म्हणते की माझ्या सोबत आहे, परंतु मी तुम्हाला आज इथं ठासून सांगतो की ओबीसी सुद्धा त्यांच्यापासून लांब गेलेला आहे. आता धनगर, आता आपण 2014ला आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, 2014चे मुख्यमंत्री म्हणजे आपल्याला माहितीच आहे कोण आहे, तर देवेंद्र फडणवीस, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की धनगर समाजाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ तर ST मध्ये, तर ते आजपर्यंत दिलं का? तर त्याचं कारण असं आहे की दिलेलं नाही आणि देणार पण नाहीत ते. म्हणून त्या सरकारच्या विरोधात किंवा त्या याच्या विरोधात, देवेंद्र फडणवीसच्या विरोधात फार मोठी लाट, त्यांच्या विरोधात लाट आहे. आणि म्हणून महाराष्ट्राची जनता आता केवळ आणि केवळ ही काँग्रेसच्या पाठीमागे उभी राहणार आहे.
शेवटचा प्रश्न असा, आज जी मुलाखत दिली तुम्ही, काय कसं तुम्ही त्या नेत्यांना तुम्हाला पटवलं की बदनापूर मतदारसंघ असा असा राहील, आणि नेते मंडळीचं काय म्हणणं आहे? कल्याण काळे साहेब झाले, MM शेख झाले.
आमच्या नेत्या मंडळीचं असं म्हणणं आहे की तिथं बदनापूर मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस 61 हजाराची बीजेपीला लीड होती, ती कट करून आज 13,500ची लीड जर मिळाली असेल तर 61 आणि 13.5 म्हणजे जवळजवळ 75 हजाराची मतांनी आम्ही पुढे आहोत तिथं. म्हणून आज मी तुम्हाला दाव्याने सांगतो की बदनापूर मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार यापुढे होईल.
एक प्रश्न असा आहे, ओबीसी समाज नारायण कुचेला नाराज आहे, त्याच्यानंतर दलित आणि मुस्लिम समाज पण त्यांच्या पाठीमागे नाही, याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो, काय सांगणार?
मी तुम्हाला निश्चितच याचा फायदा हा काँग्रेस पक्षाला होईल आणि निश्चितच तुम्हाला सांगतो की भाजपच्या पाठीमागे ओबीसी समाज सुद्धा त्याच्या पाठीमागे राहिलेला नाही आणि मुस्लिम समाज सुद्धा राहिलेला नाही आणि राहिला बौद्ध समाज, बौद्ध आणि मातंग समाज सुद्धा त्यांच्या, राजपूत पण आजची परिस्थिती अशी की राजपूत समाज सुद्धा बीजेपीच्या पाठीमागे राहिलेला नाही, कारण त्या मतदारसंघामध्ये बीजेपीच्या आमदारांना एवढे भांडणं लावलेले आहेत, घराघरात भांडणं लावलेले आहेत, गावागावात भांडणं लावलेले आहेत, समाजा समाजामध्ये भांडणं लावलेले आहेत. म्हणून त्या मतदारसंघामध्ये आमचा दावा आहे आणि आमच्या नेते मंडळाला आम्ही ठासून सांगितलेलं आहे की ही जागा काँग्रेसला सोडून घ्या आणि काँग्रेसला सोडून घेतल्यावर इथं 100% काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार.
तुमचं नाव पूर्ण?
मी सुभाष दामोदर मगरे, तालुका बदनापूर, माझं गाव पण बदनापूरच आहे.
विधानसभा किती नंबरचं आहे?
102, बदनापूर 102.
धन्यवाद.